ॲवोकाडो कितीला एक विकते ते?
शंभर.
शंभरला एक ॲवोकाडो.
काय आहे ते?
ॲवोकॅडो काय म्हणलं रे?
ॲव्होकॅडो.
अवकाडो.
बरं चला.
थांबा एक मिनिट. अं, ते चायनीज डांगर दाखवता का एकदा? थांबा थांबा. ओ ते डांगर दाखवा.
हे चायनीज डांगर आहे.
ही चेरी बघू बरं आता एक.
बघा तुम्ही चायनीज डांगर कधी पाहिले का? इथं चायनीज डांग डांगर आहे. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आजचा आपला स्पेशल ब्लॉग असणार आहे तो म्हणजे कृषि प्रदर्शन. आमच्या इथं खूप मोठं प्र कृषि प्रदर्शन लागतं आठ दहा दिवसाचं आणि चांगलं दोन चार एकरमध्ये असतं, खूप मोठं असतं. आणि आज आम्ही फायनली इथं कृषि प्रदर्शन पाहायला आलोत आणि मोठे मोठे शेतकऱ्यांचे प्रोजेक्ट असतात, सर्व जवळचे आसपासचे इथं प्रोजेक्ट आलेले असतात आणि मुलांना दाखवण्यासाठी पाहण्यासाठी खूप भारी आहे. आणि स्पेशली काय होतं, सिटीत मुलं ज्या वेळेस राहतात त्यावेळेस त्यांना शेतातलं बरंच काहीच माहीत नसतं, तर इथं हे कृषि प्रदर्शन त्यांना दाखवण्यासाठी खूप भारी. आणि ॲक्च्युली इथं कृषी प्रदर्शनामध्ये ज्यांनी त्यांचे प्लॅन्ट आणले आहेत बीजाचे वगैरे ऑर्गॅनिक ते, आणि त्यांनी स्वतः ते प्लॅन्ट उगून दाखवलेले बी आहेत. म्हणजे बिया बीज दाखवण्यासाठी वेगळं ठेवलेलं आहे त्यांनी आणि ओरिजिनल तिथं ना साईटला शेतातच लावलेले आहे, तर एक एक प्लॅन्ट उगूनही दाखवलेले आहेत. असं मस्त खूप भारी होतं हे आणि माहिती बी खूप चांगल्या प्रकारे सांगत होते. म्हणजे सगळं म्हणजे सगळं सर्व शेतीवरच होतं आणि बरेच प्लॅन्ट ऑर्गॅनिकच होते. तुम्ही सेंद्रिय शेती कसं उगवू शकता, सेंद्रिय पीक कसं घेऊ शकता, सेंद्रिय बीज बियाणे, परत ते सेंद्रिय शेती तुम्ही कशी करायची त्याच्यावरचे पुस्तकं खूप मस्त, म्हणजे एकच नंबर इथं हे प्रदर्शन लागतं. जवळ असं प्रदर्शन आसपास जवळ क कुठंच लागत नाही आणि स्पेशली पाहण्यासारखं असतं आणि आपल्या लहान मुलांना दाखवण्यासाठी तर आणखीनच भारी असतं. तर आम्ही इथं सर्व प्रदर्शन फिरलोत आणि नवीन गोष्ट मला इथं पाहायला भेटली म्हणजे ती होती चायनीज भाज्या. आतापर्यंत मी काही व्हिडिओमध्ये थोड्याफार यूट्यूबला वगैरे चायनीज भाज्या बघितल्या असत्यात, पण मी आज म्हणजे कृषी प्रदर्शनाला गेल्यानंतर समोरासमोर चायनीज भाज्या वगैरे पाहिल्या आणि त्या चायनीज भाज्या भाज्या पाहिल्यानंतर मी त्या ज्या सरांनी तिथं चायनीज भाज्या ठेवलेल्या होत्या त्यांच्या कंपनी थ्रू, तर त्यांच्याशी थोडंफार बोललेही आणि त्यांनी खूप चांगली त्याच्याविषयी माहिती दिली. आणि ॲक्च्युली त्या चायनीज भाज्या मी टेस्ट करूनही पाहिल्या. आश्चर्य असं होतं की आपल्या भाजीपेक्षा तीन चार पटीने त्यांचे भाव होते, पण टेस्ट म्हणजे त्या भाज्याला टेस्टच नव्हती. ना कोथिंबीर कोथिंबीरीसारखी, ना कोणत्याच भाज्या भाजीच्या टेस्टच्या नव्हत्या आणि डांगर तर अजिबात होतं. चला मग मी तुम्हाला चायनीज भाज्या दाखवते.
याला काय म्हणते रे?
ॲव्होकाडो.
हा,
ॲव्होकाडो.
ॲवोकाडो कितीला एक विकते ते?
शंभर.
शंभरला एक ॲवोकाडो.
एकदम प्रॉपर इम्पोर्टेड, खराब
ॲवोकाडो काय म्हणले रे?
ॲव्होकाडो.
टेस्ट लागत नाही पण हेल्थसाठी.
थांबा एक मिनिट. अं, ते चायनीज डांगर दाखवता का एकदा? थांबा, कशी लागते टेस्ट त्याची?
काय वाटलं?
ते चायनीज डांगर
चायनीज डांगर आहे.
ते विक.
सर्च करा, इम्पोर्टेड वन फिफ्टीच्या पुढे.
थांब एक मिनिट जाऊ. ओ ते डांगर दाखवा.
हो, हे चायनीज डांगर आहे.
ही चेरी बघू बरं आता एक.
बघा तुम्ही चायनीज डांगर कधी पाहिले का? इथं चायनीज डांग डांगर आहे.
चेर
म्हणजे हे चायनीज डांगर दादा आपल्यासारखं डांगर असते का?
हो, आपल्यासारखे पास्तामध्ये, सॅलडमध्ये वापरतात.
म्हणजे मध्ये हा का? का आता ह्याच वेगळीच टेस्ट आहे, तशी ह्याची बी वेगळीच असते का?
हो, वेगळीच असते.
हे सगळं आपल्याकडे आहे, फक्त ते
तर हा
नमस्कार.
चायनीज मधून आलेलं म्हणून आपण थोडासा त्याच्याकडे कुतूहलाने बघतोय.
तब्येत लय खराब झाली हो.
आता
या ना.
हा,
हे डांगर आहे, आपल्याकडचे डांगर क्वालिटीनी आणि अं, किती छान लागतं.
पण टेस्ट भारी.
हे आपण खात नाही म्हणून तुम्हाला तसं वाटतं.
हा.
हे पण एकदम हेल्थसाठी प्रॉपर चांगलं आहे.
हे टोमॅटो आहे काय?
चेरी टोमॅटो
म्हणजे आपल्या शेतात येते ते.
येतं येतं आपल्या टोमॅटो सारखेच बांधायचे.
हा का? एक पाहू काय? बाय. हे काय आहे दादा?
या ना. हा,
हे काय आहे?
पार्सली पार्सली पार्सली
हे हे पार्सली म्हणजे काय असतं आता?
चेरी टोमॅटो बोलायचं, चेरी टोमॅटो.
हे म्हणजे पार्सली म्हणजे काय असतात हे?
पार्सली म्हणजे आपण हे करतो ना सँडविच वगैरे मध्ये, सँडविच वगैरे पास्ता मध्ये थोडं टाकून कोथिंबीर सारखं टाकायचं.
काय? हा
थाईम आहे, थाईम.
हा आले.
पिझ्झाच्या वरून देतो आपण बघा, ऑरेगॉन वगैरे. याचा स्मेल घ्या तुम्ही, कसं आहे ते बघा. येतोय का?
हा,
काय म्हणता वहिनी?
हे तर गाजराच्या प- ह्याच्यासारखंच लागतंय.
हा, कसलं? गाजराचा पाला तसंच असतं.
गाजराची भाजी. हा, गाजराच पाला. काय हे? ते काय म्हणले का ना पारशी काय?
हो, हे सगळं संपलं.
मम्मा आवाकाडो खायचा.
हे पार्सली, हे थाईम आहे.
आबो काढू. हा काय? हा
आपण जे पिझ्झा वगैरे खाल्ल्यानंतर आपल्याला ते वरून देतो ना, ते ऑरेगॉन वगैरे, ते वास घेऊन बघा.
खाल्ला का वडा काढू? ते कांद्याची पाते काय?
आणि ते कसं आपल्या याच्यासारखं
लसूण आहे, लसूण, चायनीज लसूण.
अय्यो,
आपण नाही का तुमच्या घरी काय पुदिना पुदिन्यासारखं.
एकच
चायनीज लसूण पाहिले का तुम्ही? पण चायनीज लसूण एकच असतो काय?
नाही नाही, ते उपटून आणलं, वाळून गेलंय ते.
ह्याची टेस्ट लसणासारखी आहे का दादा?
आहे आहे सूपला वापरतात हे सगळं, याचं सगळं सूपला वापरतात.
हा का? आणि चायनीज म्हणजे शिंगलवाला लसूण असतो का आपला?
असंच असतो चायनीज लसूण. पूर्ण याचा वापर होतो पाते सेट.
हा का?
आले आले आणि दम एक मिनिट.
हे स्वीट कॉर्न आहेत आपले, ही रेग्युलर मकाईची नाही, ही वेगळी व्हरायटी आहे स्वीट कॉर्न. आपण पिझ्झाला वगैरे वापरतो ना ती आहे.
हा.
हे मशरूम आहेत,
दमई हे पाय,
रेड येलो कॅप्सिकम आहे.
हे धर हं.
छोटे टमाटे.
हम्म. हे बघा, माझ्या पोरांनी बी खाऊन टाकले. असं कसं लागतंय रे पोरं? <laughs> हे काय दादा?
हे रेड कॅबेज
हा
ॲव्होकॅडो आहे,
हा
आतमध्ये मका बी येतो ना.
टमाटर देऊ, थांब. हे ही कोणती गोबी?
ते महाग आयटम आहे का?
ह्याची किंमत म्हणजे ह्याचं नाव काय दादा? ह्याला काय म्हणते?
पर्पल कॅबेज म्हणता, रेड कॅबेज म्हणता,
ह्याची टेस्ट आपल्या साध्या कॅबेज सारखीच सगळं.
साधे कॅबेज सारखीच लागते.
देते ना, थांब. हा, आणि ते वाला काय आहे?
हे हे लेट्यूस आहे, रेड लेट्यूस.
हा काय काय काय?
रेड लेट्यूस बर्गर मध्ये वगैरे वापरतो ना आपण, सँडविच मध्ये हे वापरतात.
र- हा
ते सुकलंय थोडस सलाड मध्ये.
हा हा हे आपल्या भारतात लावते का हो?
अहो इथलं आहे हे सगळं, हे सगळं इथं पिकवलेलं आहे.
चायनीज भाज्या कुठ
हो, माझी कंपनी फार्मर प्रोड्युसर संगमनेर मध्ये, संगमनेर, अकोले, सिन्नर. आता इथे देवठाणला आहे, देवठाणला आहे, समशेरपूरला आहे, ठाणगावला आहे.
कुठे आहे? समशेदपूरला माझे हसबंड बँकेत आहेत तिथंच.
मग इथं आहे ना समशेरपूर गावात विचारा ना कुठं पण चायनीज भाजीपाला तुम्हाला भेटेल पाहायला.
समशेदपूरला कुठे आहेत? मी येईन. म्हणजे तुम्ही तिथं हे केलंय का?
खरेदी करतो आपण, शेतकरीच आपल्या तिथं.
म्हणजे तुम्ही शेतकऱ्याला प्रोडक्ट हे करायला दे- हा
आपण शेतकऱ्यांना गायडन्स करतो, त्यांच्याकडनं हे पिकवून घेतो आणि त्यांच्याच बांधावर खरेदी करतो आपण.
हा हा का?
हो,
आणि पण आपल्या भारतात ह्या प- भाज्यांना व- येतात का? म्हणजे रिस्पॉन्स येतो का?
येतंय येतंय, चांगलं आहे, भरपूर डिमांड आहे बऱ्यापैकी.
हा का?
माझं आता जाते पुणे, मुंबई, गोवा, अहमदाबाद, इंदोर, बडोदा, आग्रा, दिल्ली, हैदराबाद, दिल्ली, सगळीकडे जात आहे.
वा, म्हणजे तुम्ही ऑनलाईन ऑर्डर घेता का यांचे?
ऑनलाईन ऑनलाईन नाही घेत मी, होलसेल करतोय.
हा
हा, होम डिलिव्हरी वगैरे नाही करत, अगोदर करायचो, होलसेल करतोय.
हा
आपली डेली गाडी जाते पुण्याला. माझं पुण्यात शॉप आहे मार्केट यार्डला.
हा का?
मी इथलाच आहे, इथून एक चार किलोमीटर ढोकरी म्हणून गाव आहे तिथं.
मग तिकडं बघ जरा, तिकडे आणि तिथं बघ जरा.
ढोकरीच.
हा, तुम्ही कुठले?
आम्ही बीडचे आहेत, पण ते हसबंड बँकेत आहेत ना माझे.
ओके, बीडवरनं येतो ना माल, बीड, परळी, तिकडे ते बुलढाण्यावरून येतो काही तिकडनं बा.
हा का? म्हणजे मग अं, शेतकऱ्यांना बी तुम्ही पुरविता म्हणजे?
शेतकऱ्यांना बी वगैरे इकडनं सप्लाय कर केलं ना गायडन्स करून, ते लावलं की आल्यानंतर ते बरोबर पाठवतात तिकडनं.
हा
तुमच्याकडनं ट्रॅव्हल्स येतात बघा पुण्याला, त्या ट्रॅव्हल्समध्ये माल येतो माझा पुण्याला स्वारगेटला, स्वारगेटवर ना मग माझ्याकडे येतो.
हा येते येते. हा का? मग शेतकऱ्याला परवडतं की प्रॉफिट?
परवडतंय, परवडत.
आणि आपल्या साध्या जमीन म्हणजे जमिनी वाईज हे आपल्या जमिनीत येते प्रॉफिट.
आता त्याच्यामध्ये हे रेड आणि येल्लो याला शेड नेट पॉली हाऊस लागतं, बाकी सगळं ओपनला आहे, बाकी ओपनला आहे.
हा हा का?
पाणी पाहिजे फक्त, बाकी काही नाही.
बाकी आपले नॉर्मल पिकांसारखंच आहे.
आणि आपल्या भाजीपाल्यात प्रॉफिट जास्त होतं का यावाल्या भाज्या?
याच्यामध्ये जास्त होत,
हा का, म्हणजे प्रत्येकाचा भाव जास्त आहे म्हणून.
प्रत्येकाचा जास्त असतो. पण आता हिवाळ्यामध्ये हिव
आणि हे काय दाखवलं होतं तुम्ही खायला काय दिलं तर आता तुम्ही ते आम्हाला फळ?
ॲवाकडो दिलं होतं, ते शंभर रुपये किलो आहे हा.
हा हा आणि हा
हा आफ्रिकन आहे, आपल्या इथला नाही हा. आम्ही काय करतो आता, हा हे जे खाणारा क्राऊड आहे ना, त्याची डिमांड असते की आम्हाला आवाकडो पाहिजे, तर मग आम्हाला तो ठेवायला लागतो.
हा.
मग आम्ही ते इम्पोर्ट करतोय, इम्पोर्ट करणार देतोय.
हा
आता इंडियन पण आहे आपल्याकडे, कर्नाटकचा पण येतो. आता हा याचा राऊंड शेप आहे ना थोडासा, तर आपला आवाकडो असा थोडासा निमुळता येतो इंडियन जो येतो तो.
हा.
आता मी कर्नाटकचे लावलेले आहेत घरी दहा झाड मी मी लावले, त्यातल्या दहा पैकी माझ्याकडे दोन आलेले आहेत.
आले आपले व्यवस्थित. हा हा
दोन आले ते डोक्याच्या लेवलला, म्हणजे चांगले हा वाढलेले आहेत. आता ते आल्यानंतर आपण शेतकऱ्यांना प्रायोगिक तत्वावर लावायला लावू आपण.
फक्त म्हणजे ते फळ येते ते तुम्ही तिकडून मागवता.
हो, ते फळ आलंय ते आता आपल्या याला यायला सात वर्ष, दीड वर्ष झालंय.
हा
सात वर्षाने आपल्याकडे पण ते येईल. दोन झाडं आले,
म्हणजे एक फळ मग झाड ग्रो व्हायला त्याला सात वर्ष लय.
सात वर्षांनी फळ येतं त्याला आवाकडून. आता तो पर पीस शंभर रुपये.
अय्यो. हा, चालतंय, thank you दादा.
Okay okay, thank you. Visit.
आम्ही अर्ध निम्म हे कृषि प्रदर्शन पाहिलं आणि खूप जास्त राहिलं होतं, कारण जायलाच उशीर झाला होता आम्हाला, साडेपाच वाजले होते आणि पाहता पाहता उशीर झाला म्हणून आम्ही थोडं लवकर वापस येतो आणि साडेसहालाच हे प्रदर्शन बंद होणार होतं. तर आम्ही चलून चलून अगोदर थकलो होतो. एक तास कंटिन्यू आम्ही चाललोत आणि पाहिलं आणि नंतर आम्ही पाहायचं बंद केलं, कारण मुलं शाळेतून आले की तसेच नेलेले होते, नाश्ता वगैरे काहीच केलेलं नव्हतं, त्यांना भुका लागल्या होत्या आणि साडेसहा पावणे सात हे बंदच होतं म्हणून थोडं लवकर आलो. पूर्ण इतकं पाहणं नाही झालं, पण जेवढं पाहिलं ते खूप भारी होतं आणि खूप मस्त आवडलं, छान माहिती होती. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला तर लाईक शेअर करूनच जा.